Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त चहा वगैरे झाला आहे आता आणि आमची चालू आहे सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी. तर मी इथं आज बनवते बाजरीच्या भाकरी आणि वालाच्या शेंगा. आमच्या घरच्या वालाच्या शेंगा निघाल्या होत्या, तर आज मी वालाच्या शेंगा बनवते. आम्हाला तर उपवास आहे, आत्याला मला. आज वटपौर्णिमा आहे ना, तर आम्हाला दोघींना उपवास आहे. मग भाजी आणि फक्त यांच्या चौघांसाठी. मग आजचा स्वयंपाक फक्त यांच्या चौघांसाठी. इथं वालाच्या शेंगा टाकल्या आहे, रशीच्या वालाच्या शेंगा करायच्या आहे. लग्न झालं त्यानंतर मला बाजरीच्या भाकरीच येत नव्हत्या. मग दीदीच करायच्या बाजरीच्या भाकरी, मला येतच नव्हत्या. मला असं वाटायचं मला येणारच नाही, मी करायला लागले का तुटूनच जायची. पण नंतर नंतर हळूहळू करायला लागले. मग येत गेल्या. आधी छोटे छोटे करायचे, आता येत्या बरोबर चांगल्या. थोडीशी जाती एखादी, पण चांगल्या येते. ही माझी दुसरी वटपौर्णिमा आहे, तर दाखवेन तुम्हाला मी. आम्ही गावात जातो, तिथं वड आहे, तर आम्ही तिथं जाऊन पूजा करतो. आत्या, मी, ताई, नानी आम्ही जाऊ थोड्या वेळाने. सगळं आवरल्यानंतर साड्या वगैरे चेंज करू, मस्त मेकअप वगैरे करू आणि जाऊ. तुम्हाला दाखवेल मी तिथलं. Hi, good morning, happy birthday.
Good morning. Thank you.
तुमचा बड्डे आज तुम्हाला माहिती आहे का?
दोन बड्डे राहता माझे.
हां,
एक 1 जूनला राहतो, एक वडसावित्री पौर्णिमेला, तिथीनुसार बड्डे राहतो.
म्हणजे तुम्ही माझ्यासाठी वटसावित्री पौर्णिमेला आले का हो? बाई मस्तच. तुम्हाला वाटलं असन माई बायको यायची अजून, मग मी वटपौर्णिमेलाच येतो ना.
आज तू काय? हम्म. मग आज काय करणार तू?
आज का? आज मस्त नवीन साडी, मेकअप करणार आणि वडाची पूजा करायला जाणार. आणि मग तिथून आल्यावर खिचडी घ्यायची. म्हणजे उपवास असतो ना, नवऱ्यासाठी उपवास.
बाबो, काय होतं त्याने नवऱ्यासाठी उपवास धरल्यावर?
असं म्हणतात की 7 जन्म हाच नवरा भेटावा म्हणून वटसावित्री पौर्णिमेचा उपवास धरतात आणि वडाची पूजा करतात.
त्या उपवासाचं काही असेल ना, काही खाल्लं नाही तर 7 जन्म, काही खाल्लं तर मग 7,
नाही, असं काही नाही,
काही एखादी प्रोसेस चुकली का मग 6च, 5च.
मला तर नाही माहिती, पण असं काही नसावं.
हां का? तुला पाहिजे का 7 जन्म मग?
असं नाही, तसं नाही. म्हणजे जोपर्यंत आपण पूजा नाही करीत ना तोपर्यंत काही खायचं नाही.
मग तुला 7 जन्म मीच नाव पाहिजे
तुम्हीच पाहिजे 7 जन्म.
का बरं?
का बरं तुम्हाला नाही पाहिजे का? मी असं काय तोंड केलं?
नाही नाही, असंच.
चांगलं आहे ना हो तुम्ही.
मग माझ्यापेक्षा चांगलं पण असू शकतं ना कोणी.
नाही, मला नाही वाटत का तुम्ही माझ्यासाठी तुमच्यापेक्षा चांगला कोणी असेल.
ओ my God.
हसते काय आहे, खरंच आहे. तुम्हाला वाटत नाही का?
नाही, चांगली गोष्ट. नाही, मला तर वाटतं भाऊ, मला तर वाटतं 70 जन्म पाहिजे पुढचे.
एवढं नाही सांगते, 7 जन्माची ठेवू अपेक्षा.
बाय.
तो काय म्हणते ते, ती सावित्रीनं बी 7 जन्मासाठीच मागितलेलं आहे.
त्याच्यात ॲडिशन करू शकते ना.
हा मी मागल, पण आपल्याला काय माहीत पुढं किती जन्म आहे आपले काय आहे. त्यामुळं जेवढं मागून चालत आलेलं आहे तेवढं पुढं चालत न्यायचं. मी तर म्हणेन मला 100 जन्म द्या, किती द्या, पण मग आपल्याला काय माहीत ना पुढं कसं असणार आहे. आता मागच्या जन्मात आपण काय होतो हे माहिती का? ह्या जन्मात आहे तेच काय खरं. चला काम आहे, धुणं धुवून घेते आता.
ओके.
आत्या काय करताय बाबर, तुम्हाला आवाज देतात, जा.
जा तुम्ही घेऊन जा, तुम्ही जा.
तुम्ही जा ना, तुम्हाला बोलावलंय, जा ना. अजिबात कोणी आवाज दिला ना पटकन जातच नाही.
आ
आता इथून आत्याला सांगताय काय गे मम्मी, आता आत्यानी तिकडं बोलवेली, इधर लोळले.
करायची आहे. आ तुझ्या कॉटवर आळस टाकतोय.
आत्या म्हणते का माई कॉटवर आळस नका टाकू, उठा झोप. आणि हे काय करते, वरून आले का दादा पण आणि हे पण इथे येऊन झोपते.
आ अगं लई डोळ्यात खुपतोय.
आत्याचा कॉट खराब करून देते बरं का तुम्ही, एवढा आवरलेला राहतो, तुम्ही सगळं अस्तव्यस्त करते. स्वतःचं आहे तसं ठेवायचं, दुसऱ्याचं द्यायचं इकडं तिकडं करून सगळं, है ना. आत्या शेंगदाणे चाळत आहे. उठले, काल शेंगा फोडून आणल्या ना, तर ते शेंगदाणे चाळते, त्याच्यातली माती माती बाजूला करायची का बारीक शेंगदाणे?
खडे हे बारीक आहे ना, बारीक बाजूला गिरणीतून आहे ना, बारीक बाजूला येते आणि मोठ्या बाजूला येते. कुठून आणले, कुठून आणल्यावर याच्यात काहीच नाही राहत, हे मस्त राहते आणि हे असं फूट बाजूला येते.
बरं आहे मग, चांगलं आहे. हा हे मोठे मोठे बाजूला, बारीक बारीक
हा मग आल्यावर फक्त वर करून चाळून गाळून घे,
खडे निसायचे, ते खडे काढून घ्यायचे.
मस्त येते फक्त खडे भारी होऊन जात मग.
देवा, या बायांचं कधी आवरत नाही लवकर. किती वेळच्या बांगड्या शोधू राहिली फक्त. एवढ्या सगळ्या बांगड्या आणल्या, 25 वेळा घालून पाहिल्या, ही चांगली का ती चांगली का. त्या साड्या बी सगळ्या खाली गेल्या होत्या. म्हणजे मागच्या पाऊण तासापासून मी इथं बसेले, माझं काम करू राहिलो आणि पाऊस राहिलो फक्त.
पाऊण तास नाही यार, प्लीज काही पण सांगा.
मग शेवटी मला वाटलं हे मोबाईलमध्ये पण दाखवून द्यावं लोकांना. की ते म्हणते ना, लेडीजला टाईम जरा जास्त लागतो आवरायला, त्यांना चूज करायलाच टाईम जास्त लागतो, ऑप्शनच एवढे.
काहीच
पोरांचं तसं नाही, 2-3 shirt, white shirt, black pant घातली चालले कुठे बी.
White shirt, white shirt. पोरांना काय करायचं?
फक्त शर्ट घालायची, पॅन्ट घालायची आणि केस सुद्धा नाही विचारायचे, जास्त केस केलं चालले.
मग ते आता तू सांग मला, तू मला
तसं पोरींना किती राहतं बरं, विचार करा.
कोण म्हणलं पोरीला करा ते?
कोण म्हणलं म्हणजे ते करावंच लागतं.
का बर? <laughs> कोणी म्हणलंय का हे असं नाही केलं तर काय होणार?
मग
तुम्हाला पण कोणी म्हणलं नाही, तुम्ही उगाच त्याच्यात जास्त इम्पॉर्टन्स दिलाय त्या गोष्टीला.
केलं पाहिजे.
आता परत चालते <laughs> झालं का सांग. आता टाईम दाखवून द्या तुम्ही.
झालं नाही झालं.
10 वाजलेले, 9:30 पासून करू राहिली. आता फायनल कधी होतो मेकअप ते टाईम पण सांगू आपण.
9:30ला मी खालीच होते.
हां, खालीच होती गप.
झाल्या माझ्या बांगड्या फायनल झाल्या, तरी पण मला कन्फ्युजन वाटतंय.
ठीक आहे. <laughs> तरी बी कन्फ्युजन वाटतच आहे का अजून?
हां, थोडं जास्त.
चालेल मग, चालले.
छान.
आत्या पण रेडी झालाय मस्त. साडी छान दिसते तुम्हाला.
हा का? तुझी पण छान.
माझी बड्डेची साडी आहे, आत्यांनी बड्डेला घेतली होती ती साडी आहे. आणि अशी पण साडी आम्हाला तिघींना सेम आणलं आहे ना.
लय छान
हां, छान दिसते.
ब्लाऊज हाच होता का तुझा?
मस्त रेडी झाले मी पण. कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता ताईंचं आवरलंय का बघते, कारण आम्ही सगळ्यांसोबत जाणार आहे ना, तर ताईंचं आवरलं नाही बघते. इथं आमच्या गावात वड आहे, तिथं आलोय आम्ही.
पूजा वगैरे करून आलोय, आता भूक लागली तर आता खिचडी करते आणि मस्त फराळाचं करू आम्ही दोघी. पूजा झाल्यानंतर फराळाचं केलं, थोडासा आराम केला आणि आता चहा टाकते सगळ्यांसाठी. आम्ही सगळ्यांनी चहा घेतला पण यांना चहा नव्हता घ्यायचा. मला काहीतरी तिखट खायला दे म्हणे. ऑप्शनमध्ये भेळच होती तर आता त्यांना भेळ देते. ते बोलले ते खाली येतो, पण आता खाली नाही आले तर मग वरतीच नेऊन देते त्यांच्यासाठी भेळ आणि पेढे. चला आता स्वयंपाकाची तयारी करते. 6 वाजत आले. आम्हाला दोघींना तर उपवास आहे, यांच्या तिघांसाठीच काहीतरी स्वयंपाक बनवायचा आहे. तर भेंडी आणि चपाती बनवते आता आणि आम्हाला बघू अजून काय ठरतं. भेंडीची भाजी बनवते इथं आता आणि चपाती. आत्यासाठी आणि माझ्यासाठी इथं भगरीचा भात बनवलाय आम्ही. श्री राजवेली दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे सागरा जेवण वगैरे झाल्यावर थोडंसं फिरलो, गप्पा मारल्या आणि आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.